शिक्षक दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमामध्ये व्यासपीठावर उपस्थित महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर कुकाले सर, उत्तम अशा प्रकारचं संचलन करणारे विज्ञान शाखेचे प्रमुख चाकूरकर सर, उपस्थित सर्व माझे शिक्षक वृंद, बंधू भगिनी, Wakade sir, Thadke madam, Patil madam, Chatte madam, Kudekar sir, Patil sir आणि तुम्ही सर्व माझे विद्यार्थी बंधूंनो आणि भगिनींनो. डॉक्टर प्रकाश कुकाले यांनी सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी भारतीय संस्कृतीचं महत्त्व जागतिक पातळीवर कशा पद्धतीनं पटवून दिलं याची अनेक उदाहरणं देत सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनचरित्राचा थोडक्यात आढावा घेतला. जे एक शिक्षक आहेत, प्राध्यापक आहेत, उपराष्ट्रपती आहेत, राष्ट्रपती आहेत, अशी जी त्यांची वाटचाल झालेली आहे त्या वाटचालीचे विविध पैलू त्यांनी आपल्या मनोगतातून सांगितले चाकूरकर सरांनी आणि कुकाले सरांनी. आणि यांनी त्यांचा जन्मदिवस शिक्षकांसाठी समर्पित केला जावा, शिक्षका शिक्षक दिन म्हणून साजरा केला जावा अशी मनीषा व्यक्त केली. आणि त्यावेळेसपासून आम्ही पाच सप्टेंबर हा सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करत आहोत करतो आहोत. दुर्दैवानं सद्यस्थितीमध्ये शिक्षकांवर लादलेली अशैक्षणिक कामं, विना अनुदानचं धोरण आणि अशा अनेक असे असंख्य पैलू आहेत की जे शिक्षक या वर्गावर प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे नकारात्मक परिणाम करणारे घटक आहेत. आम्हाला नकारात्मकता ही झडकून टाकावी लागेल तरीसुद्धा आजूबाजूचं काय वातावरण आहे, शासनाची धोरणं काय आहेत, हा भाग वेगळा, परंतु शिस्त, क्षमाशील आणि करुणा या तीन गुणाचा संगम झालेला शिक्षक हा वर्ग हा अखंड विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा असतो, विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण करणारा असतो, विद्यार्थ्यांच्या भावी आयुष्याची पायाभरणी करणारा हा अतिशय एक महत्त्वाचा घटक आहे. त्याच्यामुळं आम्हाला सर्वाला शिक्षक वृंदाला म्हणजे ज्या आमच्यावर विश्वास टाकून सर्व विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक तुमच्या आमच्यावर आश्वस्त आहेत किंवा आपण त्याला आश्वस्त केलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांच्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या गुणांना वाव देण्यासाठी, त्यांच्यातील अंतर्गत सुप्त गुणांना वाव देण्यासाठी, त्यांच्या व्यक्तिमत्वाला उभारी येण्यासाठी आणि त्यांच्या व्यक्तिमत्व विकसित करण्यासाठीचंच आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही कर्तव्य पार पाडलं पाहिजे. आणि मला आनंद आहे की माझी सर्व ही शिक्षक मंडळी, सर्व सर्व शिक्षक मंडळी पूर्ण झोकून देऊन विद्यार्थ्यांसाठी सातत्यानं प्रयत्नरत आहे, कार्यरत आहे. वेगवेगळे उपक्रम सातत्याने घेतले जातात. तुम्हाला सातत्यानं ॲक्टिव्ह ठेवण्याचा प्रयत्न कर केला जातो, करत आहेत. त्याच्यामुळं मला सर्वांचं कौतुक आहे, सर्वांचं अभिनंदन आहे. दुर्दैवानं बाहेरच्या ज्या घटना घडत आहेत, आता बदलापूरची एक दुर्दैवी अतिशय घटना घडली ह्या मागच्या आठवड्यातली, या सात आठ दिवसापूर्वीची बदलापूरची. म्हणजे दोषींना शिक्षा देण्याच्या ऐवजी शासनाची जी आर काय निघतायत सर, की सगळ्या शिक्षकच्या शिक्षकाच्या चरित्राची पडताळणी करा आणि ते सी सी कॅमेरे लावा आणि असं करा आणि तसं करा आणि त्याचे फुटेज तपासा, हे करा ते करा. एखादाच ह्या व्यवस्थेमध्ये चोर असतो, एखादाच गुन्हेगार असतो, परंतु समाज समग्र यंत्रणेला कसा दोषी धरतो त्याचं हे म्हणजे कुप्रसिद्ध उदाहरण. एकाची एखादी बदलापूरची घटना असेल, म्हणजे मिठाचा एकच छोटा खडा भल्या मोठ्या दुधाला मध्ये जर टाकला तर अख्खं दूध नासतं. अगदी त्या पद्धतीनं एखादी कुठली तरी घटना घडल्यानंतर सर्वांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं हे किती चुकीचं आहे. परंतु तो एकच व्यक्ती कसा जसा म्हणजे सगळी यंत्रणा, सगळं म्हणजे काय म्हणता येईल त्याला, वातावरण हे असं दूषित करून टाकतो. तर या पद्धतीनं समाजामध्ये ह्या घटना म्हणजे समाज एक लक्षात घ्या, समाजामध्ये वाईट आणि चांगलं याच्यातील द्वंद्व अनादिकाळापासून चालत आलेलं आहे, अनंत काळापर्यंत चालत राहणार आहे. चांगलं आणि वाईटाचं प्रमाण हे अनादिकाळ म्हणजे सृष्टीच्या उत्पत्तीपासून ते अंतापर्यंत चालत राहणारी ही प्रक्रिया आहे. आणि नेहमीच कौरव किती होते? शंभर. पांडव किती होते? पाच. चांगल्याचं प्रमाण कमी आहे, वाईटाचं प्रमाण जास्त आहे. त्या चांगले जे आहेत त्याच्यावर ही व्यवस्था टिकून असते. सगळी व्यवस्था जी आहे ती चांगल्या समाजात जे नैतिकतेचं पालन करणार आहेत, चांगली जी मंडळी आहे, जे ने नीतिमान आहेत, वैधतेनं वागणारी आहेत, नियम नियमाचं पालन करणारी आहेत, त्यांच्यावर सगळी यंत्रणा चालून असते. आणि या पद्धतीनं आम्ही डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनचरित्रापासून बोध घेतला पाहिजे. सर्व शिक्षक मंडळी तुमच्यासाठी कार्यरत आहेत, सर्वांचं कौतुक आहे, सर्वांचं अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिक्षक हा एक घटक झाला, तुमचे आई वडील तुमचे गुरु आहेत, समाजात मिळणारे अनुभव तुमचे गुरु आहेत. वेगवेगळे अनुभव, कटू आणि म्हणजे चांगले दोन्ही अनुभव हे तुम्हाला काहीतरी शिकवून जात असतात. प्रत्येक अनुभव आम्हाला काहीतरी शिकवून जात असतो. चांगला अनुभव आम आमच्या कार्याला गती देणारा असतो, वाईट अनुभव एखादं काम कसं करू नये याचीही शिकवण देणारा असतो. त्याच्यामुळं प्रत्येक अनुभवापासून काहीतरी आम्ही शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे, काहीतरी गेन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, काहीतरी सतत आम्ही म्हणजे नवनवीन शिकण्याचा शिकण्याचा ध्यास घेतला पाहिजे. ही सर्व माझी शिक्षक मंडळी तुमच्यासाठी आहे. सर्व शिक्षक वृंदांना पुन्हा एकदा मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा. सर्वच शिक्षक मंडळींना तुम तुम्हाला यापूर्वी मी भेटीत एक उपक्रम दिलेला होता, केला का पूर्ण? काय दिला होता काय दिला होता ते तरी आठवते का? एक प्रोजेक्ट दिला होता मी. काय दिला होता? एक तुम्हाला गृहपाठ दिलेला होता, होमवर्क दिलेला होता. काय दिला होता तो आठवतोय का? का तोही विसरला? काय आठवतोय सांग बरं. हां, व्हेरी गुड व्हेरी गुड. कोणी केलंय? किती जणांनी केलंय? किती जणांनी वह्या केल्या? काय नाही, तुम्ही आज काय घडलं तुमच्या जीवनात हे लिहा. रोजनिशी ज्याला म्हणतात, डायरी ज्याला म्हणतात. टी व्हीवरच्या बातम्या बघा, त्याच्यातून थीम लिहा. पेपर वाचा, त्याचं थीम लिहा. आज कॉलेजमध्ये काय अनुभव आले त्याचं मा दोन वळीत तुम्ही विश्लेषण लिहा, काहीतरी लिहा, चिंतन करा, मनन करा, आजूबाजूच्या घ आजूबाजूला घडणाऱ्या घटनेची समीक्षा करा, आजूबाजूला घडणाऱ्या घटनेचं म्हणजे विश्लेषण करण्या करायला शिका. हे तर रुटीन आहे तुमचं. Physics, chemistry, math, English, Hindi, Marathi, Sanskrit जे काय आहे ते हे रुटीन आहे. त्या पलीकडे जाऊन आपल्या आप आणि प्रत्येकाच्या मेंदूमध्ये, प्रत्येकाच्या मनामध्ये अखंड क्षम म्हणजे क्षमता भरपूर असते. त्या क्षमता आम्हाला माहिती होत नाही. ती क्षमता भरपूर आहे प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये अचाट अशा प्रकारची क्षमता आहे. ती क्षमता आम्हाला आम्ही ओळखत नाही. भरपूर क्षमता आहे. त्या क्षमतेला पुरेपूर अशा प्रकारचं म्हणजे त्या विकसित करण्याच्या करण्याला वाव द्या. सर्व शिक्षक मंडळी तुमच्यासाठी आहे, तुमच्यासाठीच आहे. त्याच्यामुळं तुम्ही शिक्षक जे सांगतील, जे मार्गदर्शन करतील त्या अनुषंगानं आपली वाटचाल करा. आपल्या व्यक्तिमत्वाला एक चांगलं एक आ आदर्श नागरिक बना. तुम्ही काहीही बना, तुम्हाला काहीही जे बनायचं आहे ते बना. ज्या फील्डमध्ये जायचं त्या फील्डमध्ये जा. कुणाला शिक्षक व्हायचं आहे, कुणाला स्पर्धा परीक्षा द्यायच्या आहेत, कुणाला बिझनेसमन व्हायचं आहे, उद्योजक व्हायचं आहे, व्यावसायिक व्हायचं आहे, शेतकरी व्हायचं आहे, काय जे व्हायचं आहे ते व्हा, परंतु तिथं आदर्श जोपासा.
आयडियल व्हा. तुम्ही साधा म्हणजे कुठल्याही काम कुठलंही काम किंवा क- श्रम हे कमी किंवा श्रेष्ठ दर्जाचं नसतं. भंग्याच्या श्रमाचंही तितकंच महत्त्व आहे जे डॉक्टरच्या श्रमाचं महत्त्व आहे, असं एक एक ठिकाणी महात्मा गांधी म्हणाले होते. म्हणजे श्रम प्रतिष्ठा जोपासली पाहिजे. ते इतकं आयडियल काम झालं पाहिजे की तुम्हाला पर्याय तुम्हीच असला पाहिजे. तर या पद्धतीनं तुम्ही एक चांगला आदर्श नागरिक बनण्याचा प्रयत्न करा. एवढीच या ठिकाणी मी माझी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च एकदा सर्व शिक्षक वृंदांचं, Kukale sir, Chakurkar sir, Wakade sir, Thadke madam, Patil madam, Chatte madam, Hudekar sir, Patil sir, कोणी राहिलं का आणखी? या सर्वांना, हां, हिमगिरे, कावटवार, संकेत, दीपक, त्या मॅडम आपल्या ह्याच्या संत तुकारामच्या सर्वांना शिक्षक दिनाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. आणि तुम्हालाही तुमचं भविष्य चांगलं घडावं यासाठी माझी शिक्षक मंडळी कार्यरत आहे, हे पुनश्च एकदा तुम्हाला तुमच्या पालकांना आश्वस्त करतो आणि मी माझी रजा घेतो. धन्यवाद.
आभार वाकडे सर म्हणून आभार वाकडे.